कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, नुकतंच ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते या भोसरी विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय महेशदादा लांडगे साहेब, शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार माननीय बबनआप्पा साळुंखे, ज्यांच्या उत्तम प्रशासनामध्ये पुणे जिल्हा काम करतोय, अतिशय कर्तव्यदक्ष असणारे शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर, त्याचप्रमाणे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघ महामंडळाचं कामकाज पाहतोय ते आमचे मित्र, एक अभ्यासू नेतृत्व माननीय तानाजी माने सर, पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे सर्व विश्वस्त माननीय Khopde sir, Kilkile sir, Thorat sir, आमचे मित्र संघाचे सचिव माननीय प्रसादजी गायकवाड, सर्व उपाध्यक्ष, पुणे शहराचे अध्यक्ष सुजितजी कामते सर, पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष पडवळ सर, गलांडे सर, त्यांचे मार्गदर्शक कवळे सर, सर्वच तालुका संघाचे अध्यक्ष, सचिव, सर्व मार्गदर्शक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. अनेक ज्येष्ठ मार्गदर्शक या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे सर्व पुरस्कार्थी, त्यांच्याबरोबर आणि त्यांचे नातेवाईक, शाळेतील सर्व सहकारी यांचं मनपूर्वक मी पुनश्च एकदा पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या वतीने स्वागत करतो. आणि या ठिकाणी हा समारंभ आयोजित करत असताना त्यांनी नेतृत्व केले आपण वगैरे, पण माध्यमिक शिक्षकांना पुरस्कार देण्यासाठी जिल्हा परिषदेकडे निधी नाही. आम्हाला निधीची आवश्यकता नव्हती, आम्हाला थाप देण्याची एका प्रमाणपत्राची आवश्यकता होती, ते मात्र त्यांच्याकडून होत नाही. म्हणून मुख्याध्यापक संघ, माध्यमिक शिक्षक संघ, इतर संघटना पुरस्कार देतात. पण असं एवढी विवंचना होऊ नये. या ठिकाणी सर्व तालुका अध्यक्षांचे तालुका अध्यक्ष, सचिव, त्यांचे सर्व पदाधिकारी जे कायमस्वरूपी या शिक्षण क्षेत्रामध्ये आहुती देतात ते सर्व मान्यवर उपस्थित आहेत. पुणे जिल्हा संघ हा अनेक वर्षापासून हा गुणगौरव समारंभ करतो. या समारंभानिमित्ताने अतिशय लोकांना हवा असं वाटणारा हा पुरस्कार आणि कुणीतरी आपल्याला शाबासकीची थाप देते याची गरज काय आहे? मी कारेकर साहेबांनाही म्हटलं होतं की तुम्ही मूल्यांकन करा, निधी आम्ही देऊ, पण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून देऊ. पण साहेब म्हटलं आता वेळ संपलेला आहे, आपण पुढच्या वर्षीपासून सर आपण गायकवाड सर बरोबर का नाही, तशा पद्धतीने त्यांनी त्यांनाही विनंती केलेली आहे. पुणे जिल्हा संघाने विशेष समित्या अतिशय कार्यक्षम केलेल्या आहेत. त्या विशेष समितीच्या माध्यमातून उत्तम पद्धतीचं दरवर्षी कार्यशाळा घेतल्या जातात. उत्तम पद्धतीच्या प्रश्नपत्रिकांची अंमलबजावणी करण्यासाठी दर्जेदार प्रश्नपत्रिकेची निर्मिती, विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं ज्ञान घेण्यासाठी हा संघ काम करतो.
सर्वच काम करत असताना बऱ्याच वेळा आंदोलनाच्या भूमिका घ्याव्या लागतात, पण कारेकर साहेब इथं आहेत, आवटे साहेब इथं आहेत. मुख्याध्यापक संघ अशी भूमिका घेतो की गुणवत्तेचा ध्यास घेण्याचं काम आम्ही करत असतो नेहमी. आम्ही आमच्या मागण्यांनंतरच्या स्टेपला ठेवतो, पहिल्यांदा आम्ही सर्वजण गुणवत्तेसाठी काम करत असतो आणि त्यासाठी आम्ही त्या विषय समित्यात उद्यम केले. आम्ही मुख्याध्यापकांची जूनलाच कार्यशाळा घेतो, शिक्षणाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ती होती. वर्षभराचं नियोजन काय आहे ते त्या ठिकाणी दिलं जातं आणि त्या पद्धतीने नवीन झालेल्या मुख्याध्यापकांना त्याची अतिशय नितांत गरज असते. पाचव्या आठवी शिष्यवृत्तीच्या कार्यशाळा आम्ही घेतल्या, त्या तालुकाभर घेण्यासाठीचा प्रयत्न केला. गणित विज्ञान शिक्षकांच्या माध्यमातून प्रसाद सर त्यांची सर्व टीम यावर्षी साहेब आम्ही दोन वर्षापूर्वी पुग वैद्य नापासांची शाळा असा कार्यक्रम दरवर्षी घेतो. जर निकाल लागला जूनला तर एक जुलै महिन्यामध्ये ती परीक्षा होती आणि एक महिनाभर ते सर्व अध्यापक त्या नापासांच्या विद्यार्थ्यांसाठी काम करतात आणि हंड्रेड पर्सेंट रिझल्ट साहेब मिळाला त्याचा आम्हाला हंड्रेड पर्सेंट की त्या मुलांना उत्तम पद्धतीचं काम करता आलं. त्याच पद्धतीने प्रसाद सरांनी आम्ही सर्व मुख्याध्यापक संघाने ठरवलं पाचवी आठवी शिष्यवृत्तीची कार्यशाळा घेतल्या. आता मी दादा म्हटले की कोल्हापूर पुढे होतं, ते तीन वर्षापूर्वी होतं एन एम एस आणि शिष्यवृत्तीच्या मध्ये. मात्र गेल्या वर्षी हे दोन वर्ष आपण कार्यशाळा घेतल्यानंतर शिरूर, आंबेगाव, खेड या सगळ्या तालुक्यांचा अतिशय उच्चांक असतो, पण ह्या तीन वर्षानंतर आम्ही कार्यशाळा घेतल्यानंतर आवटे साहेब पुणे जिल्हा हा प्रथम क्रमांकाला शिष्यवृत्तीसाठी आला, कुठेही माग राहिलेला नाही. मग या वर्षी आम्ही पाचवी आठवीची ऑनलाईन सात ते आठ या वेळेमध्ये सर्व महाराष्ट्रातले तज्ज्ञ मार्गदर्शक त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात आणि वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे या ऑनलाईन कार्यशाळेसाठी पुणे जिल्ह्यातले बारा हजार विद्यार्थी सहभागी आहेत. बारा हजार विद्यार्थी त्याचा लाभ घेत आहेत. त्याचा निश्चित यावर्षी आपल्याला गुणांना फरक पडेल, उत्तम पद्धतीचं काम त्या ठिकाणी चालेल. त्याचप्रमाणे डॉक्टर भाऊसाहेब कारेकर साहेब ज्यांनी प्रशासनाचा कारभार घेतला, घेतल्यानंतर दोन हजार सतरा पासून राहिलेलं काम साहेबांना आम्ही खूप आग्रह करतो की साहेब राहू द्या, झालं असेल मागचं ते राहू द्या, पण दहा दहा वाजेपर्यंत ते काम करतात आणि लोकांची पेन्शन केअर असतील, मेडिकल बिल किंवा एकतीस मार्चला सुद्धा कारेकर साहेब आणि त्यांच्या सर्व टीमनी रात्री दीड वाजेपर्यंत आपल्याला साधारणतः दोन कोटी अकरा लाख रुपये त्या ठिकाणी वर्ग केले आणि सगळ्यांची बिलं वर्ग केली. एवढं प्रशासनाचं उत्तम काम असताना साहेबांचं म्हणणं होतं आपण गुणवत्तेचा ध्यास घेऊ. मग मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ सुंदर शाळा योजना आहे, त्यानंतर वेगवेगळे अभियान आहेत. मी सहज आम्ही एका शिवनच्या मिटिंगला होतो आणि म्हणता म्हणता म्हणलं की सर आम्हाला शाळा चालवणं खूप कठीण आहे. शहाण्णव दिवस शाळा भरली प्रथम सत्रामध्ये गेल्या वर्षी आणि एकशे सात परिपत्रक होती.
शाळा भरली शहाण्णव दिवस आणि परिपत्रक होती एकशे सात. त्यावेळेस म्हटलं आम्ही की आमची शाळा आम्हाला चालू द्या, आमच्या मुलांना आम्हाला शिकवू द्या. आणि त्या परिपत्रकांचा बाजूला करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय की परिपत्रकांनी खूप काम एम डी एम साईज सगळ्या गोष्टी पाहताना खूप आमची त्यात कुतरवड होती. या सगळ्या गोष्टी करत असताना साहेबांचं म्हणणं होतं की गुणवत्तेचा मार्ग आपण स्वीकारू. आज आम्ही त्या पुस्तिकेचं प्रकाशन करणार आहोत. गुणवत्ता संवर्धन अभियान आपण संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये राबवतोय. साधारणतः दोन हजार थोडासा मला वाटतं सोळा सतराला आपण राबवलं, त्याच्या आधी दोन वेळा राबवलं. पण त्यानंतर शालेय रेकॉर्ड चांगलं व्हावं, उत्तम पद्धतीचं काम व्हावं, तपासणी व्हावी शालेय शासकीय माध्यमातून, आणि म्हणून त्या तीनशे गुणांची फेर तपासणी आपल्याकडे होईल. तपासणीचा उद्देश असा असेल की त्या ठिकाणी कुठल्याही स्वरूपामध्ये कुणातरी उणं धुणं काढण्यासाठी नाही, तर आपल्या शाळा वाचल्या पाहिजेत, अपडेट झाल्या पाहिजेत, विद्यार्थी संख्या वाढली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपल्याला ह्या गुणवत्ता संवर्धनाचं काम करायचे, म्हणून आपण त्या तपासणीचा घाट घालून आपण या ठिकाणी आज पुस्तिकेचं प्रकाशन करणार आहे. आम्ही सर्वजण संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी बोललो आणि साधारणतः ती दोन पुस्तिका आपण प्रत्येक शाळेला देणार आहोत. स्वागत मूल्य शंभर रुपये फक्त त्याचे ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक तालुका अध्यक्ष सचिव त्याचं वितरण करतील आणि त्या शाळांचे ग्रुप करतील. कार्यकर साहेबांच्या माध्यमातून मिटिंग होईल आणि आपलं कामकाज तपासणीचं दिवाळीच्या नंतर सुरू होईल. तोपर्यंत स्वयंमूल्यमापन स्वतःची शाळा स्वतःच्या पुस्तिकेमध्ये करेल असं नियोजन आहे. अनेक दर्जेदार प्रश्नपत्रिकेची निर्मिती होते, वार्षिक नियोजन असते, अधिवेशनाचा भाग असतो. त्या अधिवेशनात राज्याच्या अधिवेशनाला सुद्धा पुणे जिल्ह्याने अनेक वेळेस माने सर सोलापूरने पुण्याने अनेक निबंध सादर केले. उत्तम पद्धतीच्या निबंधांच्या माध्यमातून आमचे पोखरकर सर असतील, गायकवाड सर असतील, या सगळ्याच लोकांनी चांगल्या पद्धतीने निबंध सादर करून उत्तम काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. राज्याला दिशा देईल अशा पद्धतीने पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघ नेहमी काम करतो. त्यामुळे निश्चित आपण चांगल्या दिशेने संघाच्या मागं आहोत याचा निश्चित मला अभिमान आहे. त्यानंतर सुरुवातीलाच मी सर्व शिक्षकांचा, ज्या पुरस्कारचे शिक्षक आहेत त्या सर्वांचं मी मनपूर्वक संघाच्या वतीने, सर्व मान्यवरांच्या वतीने अभिनंदन करतो. ह्या सर्व पार्श्वभूमी करत असताना आवटे साहेब आम्हाला शिक्षकांना राज्यकर्ते सगळे विसरले आणि रस्त्यावर उतरल्याशिवाय आम्हाला काही मिळत नाही. ही भूमिका आमची का हेळसांड झाली हे आम्हालाच कळत नाही. जे एसी मध्ये बसतात, जे खुर्चीवर बसतात आणि राज्य चालवतात त्यांना सुद्धा जाणीव नाही की शिक्षक आमचा राष्ट्र घडवतोय, नेशन घडवतोय, ही बाजूच ती विसरले आणि शिक्षकांच्या बद्दल अतिशय अडचणी निर्माण करतात. आम्ही जुलैला मोर्चा काढला. मोर्चा काढल्यानंतर सर्व शाळा सर्व सहभागी झाल्या. शाळा बंद करण्यासाठीचा प्रयत्न केला आम्ही. आमचा शाळा बंद करून आम्हाला मुलांचं नुकसान करायचं नाही, आम्हाला कुठल्याही स्वरूपामध्ये विद्यार्थ्यांचं नुकसान होत. आम्ही कोरोनाच्या काळात सुद्धा ऑनलाईन केलं, जाग्यावर उभं राहून वाडी वस्तीवर जाऊन विद्यार्थ्यांना शिकवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे शिक्षक आमचा कुठेही मागं हटणार नाही. पण ज्या शिक्षकांच्या अडचणी दोन हजार साली शिक्षकांच्या शाळा ज्या मान्यता दिल्या शाळेंना, दोन हजार नऊ ला वेतन अनुदान देण्याचं ठरलं. आज दोन हजार चोवीस मध्ये आहोत आपण. या चोवीस वर्षामध्ये आमच्या शिक्षकांना आज अनुदानापासून वंचित ठेवले. टप्प्यासाठी आज आझाद मैदानात सुद्धा लाखो लोक आमचे बसून आहेत. आणि एवढी वाईट अवस्था जर आमच्या शिक्षकांवर असेल तर सगळ्यात वाईट अवस्था ज्या देशांनी ज्या भारताला उत्तम पद्धतीचे मंत्री दिले, उत्तम पद्धतीचे राष्ट्रपती दिले, त्या राष्ट्र भारतामध्ये ही हेळसांड होणं अतिशय गरजेची. आणि माझा असा अभ्यास आहे की ज्या ज्या राष्ट्रांनी उत्तम पद्धतीने शिक्षकांना प्राधान्य दिलं त्या राष्ट्रामध्ये त्यांचा उत्कर्ष झालेला आपल्याला पाहता येतो. मग अमेरिका असेल, रशिया असेल, फ्रान्स असेल, रोम असेल, इटली असेल, या सर्व जपान असेल, हे सर्व देश राज्यकर्त्यांच्या ओळीला आमचा मुख्याध्यापक शिक्षक बसतो त्यावेळेस ते राष्ट्र पुढारलेले आपल्याला दिसतात. आणि भारतामध्ये मात्र नेमकी आमची बाजू अशी आहे की संस्था आणि संस्थेचे राज्यकर्ते असतील तर त्या ठिकाणी शिक्षक हा थोडासा दुय्यम स्थानावर जातो आणि मग आपल्या शिक्षणाची हेळसांड झाल्यासारखी आपल्याला निश्चित वाटते. म्हणून आम्ही आंदोलन करत असताना आमच्या मागण्या काय आहेत की आम्हाला दिन दोन हजार तेरा पासून सर शिक्षक दिला नाही. आता पोर्टल सुरू झालं, आम्ही आंदोलन केल्यानंतर दहा हजार शिक्षक भरले, साठ हजार शिक्षकांची गरज होती आणि अतिशय कमी पद्धतीने ते पोर्टल सुरू झालं. माझं असं म्हणणं होतं, तुम्ही शासनाने पोर्टल सुरू केलंय तर ते कायमस्वरूपी सुरू ठेवा, ते मध्येच बंद करायचं, पुन्हा मग सुरू करायचं, रोस्टर तपासलेला नाही म्हणून राहिलं, दुसरा टप्पा सुरू झालेला नाही. मी कार्यशाळेत आयुक्त साहेबांना सुद्धा म्हणलो होतो, साहेब पोर्टल आहे, तुम्ही कायमस्वरूपी सुरू ठेवा, ज्या संस्थेचं रोस्टर पूर्ण झालंय त्याला भरतीला संधी द्या आणि आमच्या मुलांना ह्या मराठी माध्यमाच्या असतील त्या मुलांना शिकू द्या, चांगल्या पद्धतीचे दर्जेदार शिक्षक आम्हाला मिळू द्या. आणि ते शिक्षक का देत नाहीत? आणि आम्ही ज्यादा शिक्षक मागितले नाहीत, आमच्या ज्या पायाभूत पद आहेत त्या पदाच्या पेक्षा बजेट आम्ही मागितलेलं नाही. हाय ते शिक्षक आमचा सेवानिवृत्त झालेला शिक्षक आहे त्या जागेवर भरती द्या, या पद्धतीची आमची मागणी होती. त्यानंतर आम्ही आंदोलन केल्यानंतर दीडशेला मुख्याध्यापक दिला, ज्या ठिकाणी आठवी नववी दहावी आणि आरटीए कायद्यानुसार नुसार तीस विद्यार्थ्यांना वर्ग म्हणजे नव्वदच विद्यार्थ्यांचे वर्ग होत होते, पण शासनाने जी आर काढला दीडशेला मुख्याध्यापक असला पाहिजे. कसं शक्य आहे शाळेत? त्या तातडीने शासनाने त्याचा शासन निर्णय केला आणि पुन्हा पूर्ववत शंभरलाच आम्हाला त्या ठिकाणी त्या दोन गोष्टी मात्र आंदोलनानंतर दिल्या. पण दोन हजार पाच पूर्वीचे आमचे सव्वीस हजार आठशे लोक पेन्शन वाचून आम्ही खूप मोठा मोर्चा, भव्य मोर्चा काढला पुण्यामध्ये. सर्व राज्य कर्मचारी होते, आरोग्य प्रशासन किंवा ग्रामविकास असेल, सर्व शिक्षक सर्व त्यामध्ये सहभागी झाले होते. फक्त सर्वांना दोन हजार पाच पूर्वी नियुक्ती दिली. त्याच्या पुढचा शासन निर्णय असा आहे, दोन हजार पाच पूर्वी जरी जाहिरात असेल आणि तुमची नियुक्ती नंतर झाली त्याला सुद्धा पेन्शन दिली, पण आमच्या दोन हजार सव्वीस हजार आठशे ला मात्र असं लोंबट ठेवले शासनाने. काय कुणास ठाऊक, आम्ही नियुक्ती नियुक्ती घेतलेली होती सगळ्यांनी, त्या पद्धतीने आम्ही चांगल्या पद्धतीने काम केलं, पण मात्र या सगळ्या गोष्टी थोड्याशा आम्हाला मागणी रस्त्यावर उतरून करावं लागतं, ती मात्र आमच्यासाठी शोकांतिकेची गोष्ट आहे. कुठेही ती आमची मागणी पूर्ण होत नाही, ती लवकर व्हावी.
जुनी पेन्शन योजना सुरू व्हावी. साहेब, जुनी पेन्शन योजना तुम्ही पाच शिक्षक असे व्यथा आहेत, म्हणजे अनेक वेळा राज्य कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळाली, आमच्या माध्यमांना मिळत नाही. आणि पेन्शन जर नसेल तर म्हातारपणामध्ये खऱ्या अर्थाने जिथे गरज आहे त्या ठिकाणी सर आमचं मात्र जीवन व्यतीत होईल. आज पहा तुम्ही जंगलवाद आहे, मुलं सुद्धा या आई वडिलांना सांभाळतील असं वाटणार नाही. म्हणून जो सेवेत आहे, जो शिक्षक आहे, जो ज्यांचा देश घडवतोय त्याला मात्र पेन्शन ही मिळालीच पाहिजे. त्याच्या मताचे आम्ही सर्वजण ठाम आहोत. त्यामध्ये कुठलीही जुनी आणि नवी होणार नाही. त्यानंतर शिक्षक भरती त्वरित व्हावी, अनुदान टप्पे दोन, मी म्हटलं दोन हजार ला शाळा सुरू झाल्या, दोन हजार चोवीस मध्ये चोवीस वर्षात साठ टक्क्यापर्यंत शाळा आलेल्या आहेत आणि शाळा टप्प्याटप्प्याने मागणं जे प्रचलित पद्धत होती, आता तुम्ही म्हणता त्यात बरोबर का नाही लग्नप्पा, की आपल्याला प्रचलित पद्धतीने चार वर्षांनी शाळा निकाल लागला दहावीचा, पंचवीस टक्के, पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के आणि शंभर टक्के धोरण होतं. ह्या धोरणाला का फाटा दिला? सगळे कायदे तुम्ही करता तुमच्या बाजूने आणि मात्र ही असणारी विवंचना मात्र आमच्या वाट्याला का आली? ही शोकांतिका मात्र आपल्याला सांभाळून ठेवावं लागेल, बाजूला करावी लागेल. कला शिक्षक, कला क्रीडा शिक्षक दिले जात नाही, संच मान्यता पटसंख्या कमी झाली. ही एक माझी आग्रही मागणी असेल साहेब, सगळ्यांना विनंती करतो की पटसंख्या कमी झाली की संच मान्यतामध्ये शिक्षक कापला जातो लगेच, त्याला पत्र तू सरप्लस बाजूला हो आणि त्या शिक्षक शाळेतून बाजू. पण अशा अनेक शाळा आहेत गायकवाड सर आपल्या कामते सर की हजारो विद्यार्थी संख्येच्या शाळा आहेत, त्या ठिकाणी आमचं शिक्षक काम. मी कार्यकर साहेबांशी परवा बोलताना बोललो, सर म्हणले पायाभूत पदांशी काय आता ते भूत आपल्या डोक्यावर घेऊन बसतोय सारखं आपण. आपल्याला जिथं संख्या वाढली, आरटीई कायदा काय सांगतो, कशाला कायदा केला, आमच्यासाठी केला का? तर हो, मग करताना कायदा केला तर कायद्याची पायमल्ली तुम्ही करताय असं नाही वाटत का की संख्या आमची वाढली की लगेच आम्हाला शिक्षक त्या ठिकाणी दिला पाहिजे? हे धोरण का दिलं? तर त्यांच्या सोयीचं राजकारण, त्यांच्या सोयीचं शासन निर्णय करतात, याला सुद्धा आपल्याला आवाज उठवला पाहिजे. आमच्या ज्या शाळेत शिक्षक संख्या वाढली विद्यार्थ्यांची की तिथं त्वरित शिक्षक दिला पाहिजे, अशा स्वरूपाचा आम्ही त्या ठिकाणी मागणी करतो. अनेक वेळा असे प्रसंग आहेत का आरटीई कायदा, मोफत शिक्षणाचा कायदा जो आपण वाचतो, कलम नंबर बारा मध्ये सांगितलंय फक्त आम्हाला जनगणना, निवडणुकीचं प्रत्यक्ष काम आणि आपत्ती ज्या वेळेस येईल त्या आपत्तीच्या वेळेस आपण उभं राहू. कोरोनाच्या काळाची आपत्ती आपण आली त्या ठिकाणी आपण सगळेजण उभं होतो. त्या तीन कामाव्यतिरिक्त आपल्याला एकही काम शैक्षणिक कामाच्या व्यतिरिक्त देता कामा नये असा शासन निर्णय आहे. तरी सुद्धा जिल्हाधिकारी, अनेक तहसीलदार, अनेक गावातल्या तलाठी, मग कोतवाल सुद्धा लय रुबाब करून घेतो आणि सांगतो बीएलओ नेमायचंय तुम्हाला, त्या ठिकाणी कसलंही काम स्वीकारू नका. आरटीई कायद्याचे त्या ठिकाणी पत्र त्यांना द्या की आम्हाला हे काम करता येणार नाही, आमच्या शाळा वाचू द्या आणि आमचा आम्हाला मुलांना शिकवू द्या, या कामासाठी आम्ही सज्ज आहोत. म्हणून आपण सर्वजण कामाला सज्ज राहू.
अनेक प्रश्न आहेत मुलांच्या शिक्षणाचे. आता सीबीएसई पॅटर्न येतो, आपण स्वीकारू, चांगल्या पद्धतीने आपल्या मुलांना पुढे न्यायचे, जेईई नीट सारख्या परीक्षांना सामोरं जायचे, या सगळ्या गोष्टी आपण शिक्षणाला कुठेही मागे सरू नका. कुठल्याही आज नुकताच अभिजित महाराज मराठी भाषेला उत्तम पद्धतीचा दर्जा दिला गेलेला. आपण ती भाषा, आपली मराठी भाषा महाराष्ट्रापुरती नाही, भारत बरोबर पुढचा झेंडा घेऊन आपण कुठे सर सगळे त्यांच्या माध्यमातून मराठी माध्यमाच्या शिक्षणाच्या माध्यमातून पुढे जाऊ आणि उत्तम पद्धतीचं काम करू. आपण सगळेजण या ठिकाणी आलेला आहात. आवटे साहेब आपल्याला न्याय देण्यासाठी त्यांचेही मंत्र्यांशी चांगले संबंध असतात, ते चांगल्या पद्धतीचं लिहून आम्हाला शिक्षकांना न्याय देतील, म्हणून आवटे साहेबांना मी विनंती करेन की आपा कारेकर साहेब या सगळ्या आमच्या तुम्ही मागण्या लोकांपर्यंत पोहोचवा. आता आचारसंहिता लागलं, शासन कुठलं येईल ते बघू, पण ज्या पद्धतीने येईल त्या शासनाला मात्र आपल्याला जाब विचारून, आम्हाला रस्त्यावर उतरून आम्हाला शिक्षक आमचे द्या, आमचा शिपाई द्या असं म्हणायची वेळ येऊन देऊ नका. आणि त्या गोष्टी केल्या तर आम्हाला, आम्ही शेवटी याचक आहोत, याचकाला काय मागण्याची गरज आहे आणि शाळा चांगल्या पद्धतीने. म्हणून प्रादेशिक भाषा शिकवताना आपण मराठी माध्यमाच्या शाळेत शिकताना किंवा इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकतो, आणि इंग्रजी माध्यमाचं फॅड आलं तरी सुद्धा आमचं काय म्हणणं आहे, सेमी तर आम्ही मरा गणित आणि विज्ञान इंग्रजीतच शिकवतो. फक्त आमचा प्रश्न आहे, इतिहास भूगोल जर आम्ही इंग्रजीत शिकवला तर आमच्या शाळेची पाटी इंग्रजी माध्यमाची होईल, याच्यात काही वेगळं नाही. पण ज्याला नॉलेज घ्यायचंय, ज्ञान घ्यायचंय, ज्याला समृद्ध व्हायचंय, त्यांनी मराठी भाषेचा अभ्यास करून उत्तम पद्धतीचं नॉलेज त्यांनी स्वीकारावं आणि काम करावं, अशा पद्धतीचा आशावाद व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सर्व पुरस्कार्थींचं आणि आलेल्या मान्यवरांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. थांबतो. धन्यवाद.